शासन आंदोलन ही संघटनाच मुळी भारतीय संविधानाने कबूल केलेला मानवाला जगण्याचा अधिकार, ज्यात अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण या मूलभूत गरजांचा समावेश होतो, त्या भागवण्यासाठी केंद्राने आणि राज्याने या सर्व गरजा ना नफा ना तोटा अशा तऱ्हेने भारतातल्या सर्व नागरिकांना मिळाल्या पाहिजेत अशी आमची भूमिका आहे. आणि म्हणून भूमिहीनांना जमीन मिळाली पाहिजे, ती ते किती उत्कृष्टपणे कसू शकतात, त्याच्यातून उत्पन्न काढू शकतात, त्याचं हे उदाहरण आहे. हा इतका चांगला गहू, इतकी चांगली मका आणि त्यात लावलेली आंब्याची झाडं, ही जमीन लोकशासन आंदोलनाने या शेतकऱ्याला कसायला दिली नसती तर ही पडीक होती. आज तिचं सोनं झालेलं आहे. जमीन सोनं पिकवू शकते हे त्याचं उत्कृष्ट उदाहरण आहे. आणि हे पिकलेले शेत, याच्यात दोन गोष्टी झाल्या, देशाचं उत्पन्न वाढलं आणि जे ज्याने शेत पिकवलं त्याची दोन वेळची जेवायची व्यवस्था झाली. हेच शेत आम्ही त्यांच्या ताब्यात दिलं नसतं तर हे पीकही आलं नसतं, देशाच्या उत्पन्नात भर पडली नसती, ही वाढलेली आंब्याची झाडं वाढली नसती. त्यामुळं आमची सरकारकडे मागणी आहे की या देशातली फक्त तेहतीस टक्के जमीन वैताखाली आहे, सदुसष्ट टक्के जमीन पडीक आहे, ती सदुसष्ट टक्के जमीन भूमिहीनांना द्या. भूमिहीन त्या जमिनीचं सोनं करतील, त्या जमिनीत सोनं पिकवतील, देशाचं उत्पन्न वाढेल, त्यांची दोन वेळची व्यवस्था होईल. जी व्यवस्था करण्याची जबाबदारी केंद्र सरकारवर, राज्य सरकारवर या भारतीय राज्यघटनेने टाकलेली आहे, ती अनायासच तुमचं कर्तव्य पूर्ण होईल. ठीक आहे.